शासनबंदी असलेल्या मांगूर माशाची वाहतूक करणारी टोळी सिन्नर पोलिसांच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांना मिळालेल्या माहितीने सिन्नर पोलिसांचे पोलीस पथक संगमनेर नाक्यावर नाकाबंदी करत असताना समोरून एक मालवाहू ट्रक क्रमांक एम पी शून्य नऊ ए एफ सतरा एकोणीस येताना दिसला आणि सदर गाडी चालकाकडे वाहतुकीचा परवाना आणि कागदपत्रांची चौकशी केली असता मालट्रकमध्ये मांगूर माशाची वाहतूक करत असल्याचं लक्षात येताच मत्स्य व्यवसाय प्रभारी सहाय्यक आयुक्त किशन वाघमारे यांच्या पाहणीत आढळून आल्याने वाहन चालक लुणाजी रतन लाड आणि त्याच्यासोबत असलेल्या लोकेश बाबुराव गतिया तसेच करण हरिरामलाल चव्हाण यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कांतीलाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे, सिन्नर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण, पोलीस हवालदार समाधान बोराडे, नितीन डावकर, अमोल शिंदे, पोलीस शिपाई कृष्णा कोकाटे, प्रशांत सहाने, अमोल सूर्यवंशी, अप्पाराव काकड यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण पुढील तपास करत आहेत. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.